तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय उंब्रज मध्ये शिवडे फाटा येथे आणि त्यांच्या इथं आल्यानंतर आता आपण मस्त अशा एका हॉटेलला व्हिजिट करणार आहे. त्याचं नाव आहे हॉटेल विसावा. त्यांच्या इथं आता आपण जाणार आहे, त्यांच्या इथलं जे डिलिशियस फूड आहे ना ते ट्राय करणार आहे. तर बरेच दिवस लोक पण म्हणत होते थोडस बाहेर पण जा, सातारा सातारा करतोय, थोडं बाहेर आलो आता. आता तिथं जाऊन आपण मस्तपैकी त्यांच्या इथलं फूड ट्राय करूया. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला पुढच्या सुरुवात करूया आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरुवात करू. छत्रपतींच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेल्या आपल्या या महाराष्ट्रातल्या भूमीत आणि साताऱ्यामध्ये, साताऱ्याच्या बाहेर जरी आला ना तरी तिथं अनेक ठिकाणी आपल्याला मस्त असं फूड ट्राय करायला भेटतच असतं. आणि आता आम्ही आज इथं आलो, या हॉटेलला व्हिजिट केली. व्हिजिट केल्यानंतर आता त्यांच्यातलं जे बाजूचं इंटेरियल आहे ना ते तर बघून काढले. इंटेरियल तर एक नंबर आहे. त्यांच्या हॉटेलमधली जी स्वच्छता आहे ना ती पण एकदम भारी आहे. कारण की आम्ही आतमध्ये आल्यानंतर त्यांच्यातली जी बैठक व्यवस्था, त्याचबरोबर त्यांच्या इथली जी स्वच्छता ती बघून काढली तर एकदम भारी वाटलं. आता मस्तपैकी त्यांचं जे मेन्यू कार्ड आहे ना ते बघून काढूया आणि त्यांच्यातली एखादी डिश आहे ना ती आपण ट्राय करून घेऊ. ती डिश कशी लागत्या ती पण मी तुम्हाला सांगतो आणि तुम्हाला पण इथे एकदा यायचं असलं तर यांचा पत्ता मी व्हिडिओच्या शेवटला सांगेन, ते एकदा इथं येऊन तुम्ही पण व्हिजिट करा. तर चला वेळ न घालवता आपण त्यांचं जे मेन्यू कार्ड आहे ना ते बघून काढूया.
जसं आपण यांचं मेन्यू कार्ड वाचून काढलं ना, मेन्यू कार्ड मध्ये एवढे पदार्थ आहेत की नक्की काय ऑर्डर करावं ते सुचत नव्हतं. पण भावाला दही मिसळ पाव खायचा आहे, मग काय लगेच आपण दही मिसळ पावची ऑर्डर दिली आणि आता आपण त्यांचा दही मिसळ पाव आला की तो कसा टेस्टला लागतोय. आणि तुम्ही तर ह्याच्या आधी बा-, बाकी, बाकी ठिकाणी पण मिसळ पाव वगैरे ट्राय केला असेल, दही मिसळ पाव ट्राय केला असेल, इथला पण कसा आहे ते पण तुम्हाला मी सांगतो. नमस्कार दादा, अं, तुमच्या हॉटेलला आम्ही आता व्हिजिट केली होती.
नमस्कार.
तुमच्या इथलं म्हणलं फूड कसं आहे ते टेस्ट करावं. तुम्हाला तुमच्याकडून थोडीशी हॉटेलबद्दल माहिती जाणून घ्यायची इच्छा झाली, म्हणून म्हणलं तुम्हाला थोडेसे क्वेश्चन विचारून घ्यावे. तुमच्या इथं आता स्पेशल डिश वगैरे कोणते आहे?
स्पेशल व्हेजमध्ये म्हणलं तर व्हेज मालवणी, नॉनव्हेजमध्ये चिकन मालवणी, नॉनव्हेज फिश वगैरे आमच्याकडे खूप चांगले मिळतात. तंदूर सर्व पदार्थ आमच्याकडे मिळतात.
हा, बऱ्यापैकी तुमच्या इकडे म्हणजे सर्व पदार्थ भेटतात.
हो हो.
तुमच्या इथं स्टाफ वगैरे अशा किती लोकांचा स्टाफ वगैरे आहे?
स्टाफ सध्या आमचा पस्तीस लोकांचा आहे. हो हो.
पस्तीस लोकांचा आहे. अं, तुमच्या इथं आम्ही हॉटेलमध्ये आलो तर तुमच्या इथली जी स्वच्छता होती ती पण एकदम मेंटेन आहे, त्यामागचं कारण काय?
हो हो. अ, नाही, आता हायजीन बघूनच सर्व गिराईक येतात आपल्याकडे. पहिले हायजीन हेच महत्व आहे, त्यामुळं तेच आमचा फोकस आहे पहिल्यापासून.
हा, तेच बरोबर आहे. ओके दादा, मी पण माझ्या सबस्क्रायबर्स लोकांना सांगेन की इथे येऊन एकदा अवश्य व्हिजिट करा, यांच्या इथलं जे डिलिशियस फूड आहे ना ते ट्राय करा.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
Thank you.
क्वांटिटी आणि क्वालिटी फक्त विसावा हॉटेल, यावंच लागेल.
तर मंडळी, जशी आपली आपल्यासमोर आता स्पेशल दही मिसळ लागल्या, दही मिसळ आता ते आपण ट्राय करूया. सगळ्यात आधी जर सांगायला गेलं तर त्याच्या साईडला आपल्याला मस्त असं दही भेटतंय आणि ते दही मिसळच आहे. त्याच्या बाजूला मस्त असा तो हे अं, काय म्हणतात कट कट टाईप येतो आपला, तो कट म्हणतात बऱ्यापैकी बऱ्यापैकी बाहेर तो आहे. त्याच्याबरोबर अं, बाजूला मस्त असे ते शेव वगैरे, त्याबरोबर लिंबू आणि आपले दोन पाव आलेत. आता आपण ते ट्राय करून बघूया ते कसं लागतंय आणि त्याची तुम्हाला मी टेस्ट सांगतो. मस्तपैकी आता आपण ते टेस्ट करून बघू.
झणझणीत असा म्हणजे तो कट आहे असं. अप्रतिम, एकदम खतरनाक आहे टेस्टसाठी. त्याचबरोबर आपण आता ते बाजूचं दही आहे ना, ते पण ट्राय करून बघूया. खतरनाक एकदम विषय आहे. आता तुम्हाला पण जर अशी मिसळ वगैरे, त्याचबरोबर यांच्या इथलं जे मस्त असं डिलिशियस फूड आहे ना, ट्राय करायचं असलं ना तर एकदा यावं लागते आणि यांच्या इथलं जे डिलिशियस फूड आहे ना ते ट्राय करावं लागते. मला तर यांची मिसळ एकदम भारी वाटली. तुम्हाला कशी वाटते मला माझ्या ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगावं लागतं. तुम्हाला यांचा पत्ता सांगतो. पत्ता एकदम सोपा आहे. आपल्या उंब्रज रोडला जाताना शिवडे फाटा तिथं त्यांचं हॉटेल आहे, हॉटेल विसावा म्हणून. त्यांच्या इथे एकदा हॉटेलला येऊन व्हिजिट करा आणि त्यांच्या इथलं जे डिलिशियस फूड आहे ना ते ट्राय करा. मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.